Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ.
नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपण जे Dhankaruna मिल्किंग मशीन वापरताय ते कशा प्रकारे आणि कशी सेवा मिळते तुम्हाला?
तुमचं मिल्किंग मशीन घेतलेलं जवळपास आपण वर्ष दीड वर्ष होत आले. तुम्ही आपल्याला डबल बकेटचं मशीन सजेशन केलं ते आपण जवळपास 23-24 गायांना वापरतो.
हां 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 हां
आता सध्याला जवळपास म्हणायचं एक 20 गायांच्या म्हणजे दुधावरती कमीत कमी एक दीड तासाच्या आतच, म्हणजे दीड तास तसं जास्त होतं, तास दीड तासाच्या आतच आपलं कव्हर होतं. दोन बकेट व्यवस्थित चालतात, काही अडचण येत नाही आणि सर्व्हिस तुमची चांगली.
हां हां आणि आता म्हणजे किंवा वन टाइम दोन्ही बी चालवलेत का एका टाइम?
वन टाइम दोन्ही चालू आहेत.
हां, बकेट. बर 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 साधारण आणि सर्व्हिस किती महिन्यातून तुम्ही स्वतःहून फोन करता आम्हाला?
सर्व्हिस मी अंदाजे आपलं एक 2, 1.5, 2, 2.5, 2-2.5 महिन्याचं, जसं आपल्याला वेळेनुसार होतं.
हां हां हां
आपल्याला समजतंय ना आता सर्व्हिसिंग कशी किती टायमिंगला केली आणि कधी करायची.
बरोबर बरोबर बरोबर. तर आणि माणूस जागेवर येतो का कंपनीचा Dhankaruna मिल्किंग मशीनचा?
तुम्ही स्वतः म्हणजे मोरे साहेब जागे होते.
हां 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 बरोबर.
सेवा चांगली, वेळेला उपस्थित राहते.
हां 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 हां
त्याच्यामुळे कोणताच त्रास होत नाही. नाही तर बिघडलं हाताने दारा काढा.
हां, आतापर्यंत तसं घडलंय का मशीन घेतल्यापासून?
अजूनपर्यंत तरी काय तसं घडलेलं नाही.
हां हां
त्याच्यामुळे त्रास होत नाही आणि लोकांना सजेशन म्हणजे चांगली सेवा देतात, त्याच्यामुळं लोकांनी पण त्याच्यावर हे केला पाहिजे, म्हणजे घेतल्या पाहिजेत मशीन असं आहे. सर्व्हिस चांगली, दुसरं काय.
हां हां आणि हेच महत्त्वाचं आहे. आतापर्यंत कंपनीने 15 वर्ष झालं सर्व्हिस टिकावली, त्यामुळं अजून तुम्ही आम्हाला पण सहकार्य करताय नेहमी नेहमी, वेळोवेळू सहकार्य असावे आपले, कारण आपलं एवढा मोठा उद्योग आहे. हे मुक्त गोटा पूर्णपणे केला आहे, बराच खर्च केलेला आहे, बरंच भांडवल गुंतवलेलं आहे ह्याच्यामध्ये. एवढा मोठा गोटा अशा दुष्काळीमध्ये पण कधी कधी अडचणी येतात, पण ह्याला अडचणीला सामोरे जाऊन तुम्ही एवढं सगळं केलं आहे, त्याबद्दल तुम्हाला पुढील कार्यास आणि भावी आयुष्यासाठी हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद. Dhankaruna मिल्किंग मशीन, नाते विश्वासाचे, Dhankaruna उद्योग समूहाचे.
Dhankaruna news चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. पाहत रहा Dhankaruna news channel.
Dhankaruna news, निर्भीड बातम्यांचं खुलं व्यासपीठ..